चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
राज्यात भीषण दुष्काळाची स्थिती असून सरकारने तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्याकडे केली. ते पुणे येथील विभागीय आयुक्त कार्यालयात त्यांची आज भेट घेऊन दुष्काळाच्या तीव्रतेची परिस्थिती दाहकता समोर मांडून यावर ठोस उपाययोजना करण्याची त्यांनी मागणी केली. तसेच शक्तीपीठ महामार्गावरील जमिनी लुटण्याचे सरकारचे कारस्थान आम्ही हाणून पाडू, हा महामार्ग तातडीने मागे घ्यावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशाराही शेट्टी यांनी यावेळी दिला.
दुष्काळानं महाराष्ट्रातील जनता होरपळली जाते. पाण्याची प्रचंड टंचाई निर्माण झालेली आहे. पाण्यासाठी महिलांना वनवन फिरावं लागतं. जनावरं चाऱ्यासाठी तडफडत आहेत. अशा परिस्थितीमध्ये शासन व्यवस्था ठप्प आहे. प्रशासन काही हालचाल करायला तयार नाही. आचारसंहितेचा बागुलबुवा दाखवून निर्णय होत नाही. दुष्काळाला सांगून काही आचारसंहिता लागू झालेली नव्हती. तेव्हा विभागीय आयुक्त या नात्यानं आज चंद्रकांत पुलकुंडवार साहेबांना भेटून त्यांना विनंती केली की शासनाची जबाबदारी आहे दुष्काळात होरपळलेल्या जनतेला दिलासा देण्याची. आज महावितरण कंपनी धडाधड विजेचे कनेक्शन तोडताना दिसत आहे. जिथं पाणी उपलब्ध आहे तिथं जनावरांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते आहे. तेव्हा दुष्काळासाठी ज्या काही उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे त्याची तातडीनं अंमलबजावणी करावी, अन्यथा जनता रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर 12 जिल्ह्यामधून जाणारा जो शक्तिपीठ महामार्ग आहे त्यासाठी सक्तीचं जमीन अधिग्रहण असेल व त्याची मोजमाप असेल, सरळ सरळ हा शेतकऱ्यांच्यावर वरवंटा फिरवण्याचा प्रकार आहे आणि त्याला शेतकऱ्यांचा प्रचंड असा विरोध आहे. त्या संदर्भामध्ये सातत्यानं आंदोलनं होत आहेत, याची सुद्धा दखल घ्यावी. आधीच सरकारनं भूमी अधिग्रहण कायद्यामध्ये दुरुस्ती करून शेतकऱ्यांचा विश्वासघात केलेला आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी लुटण्याचं एक कायदेशीर कारस्थान केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये धार्मिक कारण सांगून जर सरकार शेतकऱ्यांच्या जमिनी लुटू पाहत असेल तर ते आम्ही कदापि होऊन देणार नाही, असाही इशारा आज आयुक्तांना भेटून आम्ही दिला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.